ठाण्यात वृक्ष छाटणीदरम्यान छत्तीस पक्ष्यांच्या पिल्लांचा मृत्यू झालाय. घोडबंदर येथील आनंदनगर भागातील ऋतू एनक्लेव्ह या गृहसंकुलाजवळील रस्त्यावर खासगी ठेकेदारांमार्फत वृक्षांची फांदी छाटण्याचं काम सुरू होतं. यामध्ये झाडावरील पक्ष्यांची घरटी खाली पडून छत्तीस पिल्लांचा मृत्यू झालाय. काही घरट्यातील अंडी खाली पडून ती फुटली आहे. तर जखमी अवस्थेत असलेल्या वीस पक्षी आणि त्यांच्या पिल्लांना वाचवण्यामध्ये पक्षीमित्रांना यश आलंय. दरम्यान, संकुलाने नेमलेल्या खासगी ठेकेदारांमार्फत झाडांची छाटणी सुरू होती आणि या प्रकरणी पोलीस तक्रार दाखल करणार असल्याचं ठाणे महापालिका प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. तर नवे ठाणे म्हणून घोडबंदर परिसर हा ओळखला जातो. तर या भागात मोठी मोठी गृहसंकुलं उभारली आहेत. तर एका बाजूला खाडी असून दुसऱ्या बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर येतो. एकूणच हा परिसर निसर्गसंपन्न परिसर आहे. या ठिकाणी वृक्षांची संख्या अधिक असून त्याबरोबरच या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी आढळून येतात. याचमुळे अनेक जण या भागात वास्तव्यास आले आहेत. पावसाळ्यात वृक्ष उन्मळून पडून अपघात होऊ नये यासाठी ठाणे महापालिकेकडून शहरातील वृक्षांच्या छाटणीची मोहीम पावसाळ्यापूर्वी हाती घेण्यात आली होती. तर पालिकेच्या सूचनेनुसार गृहसंकुलाच्या आवारातील वृक्ष फांद्यांची छाटणी संकुलामार्फतच करण्यात येते. तर अशा प्रकारे घोडबंदर येथील आनंदनगर भागातील ऋतू एनक्लेव्ह या गृहसंकुलाजवळील रस्त्यावर खासगी ठेकेदारांमार्फत वृक्षांची फांदी छाटण्याचं काम सुरू असताना पक्ष्यांच्या पिल्लांचा मृत्यू झाल्याने पक्षीमित्रांमधून आता संताप व्यक्त केला जातोय.